सकल मराठा समाजाकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. त्यात म्हटलं आहे की मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील मराठा समाजाचे आमचे मराठा सेवक तीन टर्म सरपंच राहिले देशमुख यांचं अपहरण करून त्यांची अमानुष हत्याही करण्यात आली. या घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. गुन्हेगारांवर आपलं प्रशासन हे अंकुश राखण्यात हतबल होत आहे. शासन यंत्रणा आणि पोलीस प्रशासन हे अशा प्रकारच्या लोकांचे बाहुले झालेत असं चित्र देखील घडलेल्या परिस्थितीवरून दिसून येत आहे. जर हीच परिस्थिती अशीच राहिली तर भविष्यामध्ये याचे खूप गंभीर परिणाम होण्याची शक्यता ही नाकारता येणार नाही. तर या निवेदनाच्या माध्यमातून आपले सर्व सकल मराठा बांधव आपणास असे विनंती करतोय की या घडलेल्या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करण्यात यावी. यातील फरार गुन्हेगारांवर लवकरात लवकर अटकेची कारवाई करून सदर गुन्ह्यांचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना फाशीची शिक्षा होण्यास शासनानं योग्य ती पावलं उचलावीत अशी आमची मागणी.
शासन वाढवण्यासाठी ज्या पद्धतीनं शासनानं पावलं उचलायला पाहिजे होती ती न उचलल्यामुळं आज बीड जिल्हा कडकडीत बंद करण्यात आला आहे. त्यांना सपोर्ट म्हणून, त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या मराठा सेवक संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारण्यात आलंय, लायटरनं त्यांची बॉडी जाळण्यात आली आहे, ह्या तीव्र विटंबना केलेल्या घटनेचा आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतोय. माझी राज्य शासनाला विनंती आहे, जोपर्यंत यातले सर्व आरोपी, या खून खटल्यातले सर्व आरोपी अटक होणार नाहीत आणि त्यांचा योग्य पद्धतीने चार्जशीट दाखल होईपर्यंत तपास होणार नाही, तोपर्यंत बीड जिल्ह्यातील खास करून मुंडे बहीण आणि भावाला या मंत्रिमंडळात समाविष्ट करू नये, कारण यातले सर्व आरोपी त्यांचे समर्थक आहेत. आणि या प्रकारे मराठा सेवकाची जी हत्या केली आहे याचा जर योग्य वेळी हात व्यवस्थित
जर या प्रकारामध्ये दोषींवर कडक कारवाई झाली नाही व हा गुन्हा योग्य पद्धतीनं हाताळला नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला आहे.
तपास नाही हाताळला, हा गुन्हा नाही हाताळला तर राज्य शासनाला याचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील. शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या गुन्ह्यातले सर्व आरोपी अटक करा आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवा आणि आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत जोपर्यंत तोपर्यंत त्याचा फॉलोअप आम्ही घेणार नाही आणि आम्ही घेत राहू. आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही देशमुख कुटुंबियांना तोपर्यंत हा सकल मराठा समाज पूर्ण ताकदीनिशी देशमुख कुटुंबियाच्या पाठीमागे आम्ही सक्षमपणे आणि भक्कमपणे उभे राहू. जय जिजाऊ, जय शिवराय.
संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.